नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
रस्ता रोकोचे आयोजन करण्यात आले होते. खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासनाने एक निवेदन प्रतिसाद दिला. या मध्ये त्याला अटक झालेली नाही, म्हणून या कृती समितीच्या वतीनं, आजच्या रस्ता रोकोच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो की त्याला ताबडतोब अटक करावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये कुठलाही जातीवादी भडवा या समाजाबद्दल द्वेष केला जाणार नाही, अशी विनंती तुम्हाला या कृती समितीच्या माध्यमातून देतो. आज समाजामध्ये
किन्नरला समोर येऊ द्या. किन्नर भगिनी समोर या, समोर या, समोर.
समाजाला आहे आणि आपल्याला विनंती आहे की आपण पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून गृह विभागाला आजच्या या मोर्चाचं आणि या निवेदन तात्काळ पोहोचवण्याचा सराव करावा.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना, फेना।
आणि आपल्यासोबत आहे अ, काका भाऊ, काय सांगाल?
आज पंढरपूर या ठिकाणी तिरंगा चौकामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचार विरोधी कृती समितीच्या वतीनं भव्य असा रस्ता रोको आंदोलन झालेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की इम्तियाज जलीलवरती तीन पोलीस ठाण्यामध्ये अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल आहे, परंतु आज दाखल त्याला अटक करण्यात आलेली नाही. तर गृह खात्याला आज आम्ही स्थानिक पोलीस स्टेशनच्या माध्यमातून निवेदन पाठवलेलं आहे आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की आपण या इम्तियाज जलीलला तातडीनं आवर घालून अटक करावी, अन्यथा समाजाचा रोष रस्त्यावर येईल आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल.
अ, आपण बघू शकतो गेल्या आठ दिवसापासून जे ना अ, आपण बघू शकतो जवळपास गेल्या आठ दिवसापासून मोर्चे तयारी चालू होती आणि आपल्यासोबत आहे ज्यांना कार्यक्रमाचं निमंत्रण निमंत्रण केलं असे सावंत साहेब, काय सांगा?
मी ॲडव्होकेट नामदेव सावंत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचार विरोधी कृती समितीचा निमंत्रक आहे.
मा- शहराचे माजी खासदार इम्तियाज जलील हे तमाम बौद्धांच्या मतावर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये निवडून आलेले आहेत आणि याच खासदारांनी पलटी मारत तमाम बौद्धजनांच्या भावना दुखवलेल्या आहेत. अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी एका वृत्तवाहिनीसमोर बौद्धांनी संपत्ती जमू नये असे म्हणण्यापेक्षा हरिजन असा शब्द त्यांनी वापरला आणि तमाम बौद्धांच्या भावना त्यांनी दुखवल्या. त्यामुळे शहराच्या वतीनं Kranti Chowk police station, Begumpura police station आणि उस्मानपुरा पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, परंतु अद्यापही त्यांना या प्रकरणात अटक झाली नसल्याने तेवीस जून रोजी शहरामध्ये एक मोठं आंदोलन उभं करण्यात आलं, तरी पण त्यांना अटक नाही. आज आठ दिवसानंतर वाळूज महानगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अत्याचार विरोधी कृती समितीच्या वतीने त्यांच्या अटक करण्यात यावी म्हणून तिरंगा चौकामध्ये पंढरपूर या ठिकाणी संपूर्ण समितीच्या वतीनं या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे. या रास्ता रोकोला जोगेश्वरी, पंढरपूर, रांजणगाव, घाणेगाव, करोडी, साजापूर, बजाजनगर, तिसगाव, वळदगाव, वाळूज आदी परिसरातून भीमसैनिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
आ, आपल्यासोबत आहे अ, निमंत्रक, काय सांगा सर?
आमचा जो मोर्चा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचार विरोधी कृती समितीच्या माध्यमातून आज हा इम्तियाज जलील जो माजी खासदार आहे त्यांनी जे अपशब्द वापरलेले आहेत त्याच्यासाठी खरं तर सुप्रीम कोर्टाने, मान्य सुप्रीम कोर्टाने या शब्दाला निषेध व्यक्त केला, विरोध केला, बॅन केलेला आहे. तरी सुद्धा हा जो संसद संसदेत असा होता इम्तियाज जलील नावाचा व्यक्ती, त्याने असे शब्द वापरलेले आहेत आणि म्हणून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई म्हणून ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद झालेला आहे, परंतु त्याला आजपर्यंत अटक झालेली नाही. आमची विनंती आहे पोलीस प्रशासनाला आणि आमचं असं म्हणणं देखील आहे त्याला तात्काळ अटक करावी आणि आम्हाला न्याय देण्यात यावा. तसेच जो तेवीस तारखेला आमचा मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये इम्तियाज जलील याचं असं म्हणणं आहे की बाबा ह्या आंबेडकरवादी लोकांकडे, या बौद्ध समाजाकडे मोर्चाचा एवढा पैसा कुठून आला? तर माझा प्रश्न त्याला असा आहे की बाबा तू मुंबईपर्यंत तिरंगा रॅली काढली होती तेव्हा तुझ्याकडे हा पैसा कुठून आला? तू खासदार झाला या औरंगाबाद जिल्ह्यात, या औरंगाबाद शहरामध्ये एवढा फिरत होता, तुझ्याकडे पैसा कुठून आला? तर बौद्धांना तू कमी समजू नको, गरीब समजू नको. या बौद्धाने गळ्यातले मणी मंगळसूत्र महिलांनी देऊन तुला आमदार आणि खासदार बनवलेलं आहे. त्यामुळे आमचा त्याच्या या शब्दाला तीव्र विरोध असून आणि त्याला अटक झाली पाहिजे असे आमचे समाजाला आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.